आभार मानतो, त्यांनी आम्हाला शुभेच्छा असं चिन्ह दिलं आणि आता खऱ्या अर्थानं चौकार आणि षटकार आम्ही इथं मारणार. मला तसं क्रिकेट न आवडता गेम आहे, पण आता त्याला अधिक आवडता करून अतिशय जोमदारपणे बॅटिंग करावं लागणार आहे. आणि ते शेतकरी, शेतमजूर, आमच्या सर्व दिव्यांग बांधवासाठी हे बॅटिंग निश्चितच आमच्या कार्यकर्त्यासह आम्ही अधिक जोरदार करून सगळ्यांच्या मला वाटते यामध्ये स रन रेट आम्ही वाढवणार आहोत. आणि निश्चितच मला असं वाटते का ही निवडणूक बॅट चिन्हावर मी पहिल्यांदा मला वाटते आम्ही विमानावर लढलो होतो. प्रत्येक निवडणुकीत मला चिन्ह बदलले, पण मतदारही बदलला नाही आणि मताधिक्य पण बदललं नाही. बाकीचे सर्व एकाच चिन्हावर लढतात. चिन्हावर चिन्ह आहे म्हणून त्यांचं जमतं. आम्ही बगर चिन्हाचे सुद्धा वारंवार चिन्ह बदलूनसुद्धा आम्ही लोकांमध्ये आमचा विश्वास, आमच्याबद्दलची आपुलकी कायम ठेवली. निश्चितच या निवडणुकीमध्ये बॅट मात्र करिश्मा दाखवेल.